शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं कळव्यात शक्तीप्रदर्शन. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीची रॅली, आमदार जितेंद्र आव्हाड देखील सहभागी. बहुजन समाज पार्टीच्या माजी नगरसेविकेचा मनसेत प्रवेश. पारुबाई कटके यांना मनसेतून उमेदवारी जाहीर, तर मुंबईतून वॉर्ड क्रमांक 183 मधून उमेदवारी. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. भाजप 137 तर शिवसेना 90 जागा लढवणार. दोन्ही पक्ष आपल्या मित्रपक्षांना आपल्या कोट्यातून जागा देणार. मुंबई पालिका निवडणुकीसाठी महायुती एकत्र प्रचार करणार. मुंबईकरांचा महापौर मुंबई महानगरपालिकेवर विराजमान झाला पाहिजे, अमित साटम यांचं वक्तव्य. मुंबई महापालिका निवडणुकीत 150हून अधिक जागा महायुती निवडून आणेल. महायुतीचा महापौर मुंबई महानगरपालिकेवर बसेल, राहुल शेवाळेंना विश्वास. मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधू 3 जानेवारीपासून प्रचाराला करणार सुरुवात. कोणत्या मुद्द्यावर राज ठाकरे, उद्धव ठाकरे मुंबईकरांना आवाहन करणार हे पाहणं महत्त्वाचं. रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. रिपब्लिकन सेनेसाठी 10 जागांची आनंदराज आंबेडकरांची मागणी. निवडणुकीसाठी राजकीय पक्ष युती आघाडी करण्यात व्यस्त, मात्र निवडणुकीसाठीच्या जाहीरनाम्याकडे सर्वच पक्षांची पाठ. कोणत्याही पक्षाचा जाहीरनामा अद्याप जाहीर नाही. पुण्यात शिवसेनेमध्ये तळ्यात मळ्यात सुरू. अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस, मात्र अद्याप उमेदवार घोषित नाही. विजय शिवतारेंची होणारी पत्रकार परिषद ऐनवेळी रद्द.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.